bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत लोहगड पाहण्यासाठी. पुण्यापासून साधारणतः चौसष्ट किलोमीटर अंतरावर असलेला हा अद्भुत असा निसर्ग सौंदर्याने नटलेला किल्ले लोहगड. लोणावळ्याच्या जवळ असलेल्या मळवली या छोट्याशा गावातून लोहगडकडे जाण्यासाठी रस्ता आहे. इथून आपण गाड्यांच्या मदतीने अथवा पायी चालत गडाच्या पायथ्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. लोहगड हा किल्ला तिन्ही मावळातील सर्वात महत्त्वपूर्ण किल्ल्यांमध्ये गणला जातो. लोह हा सर्वात कठीण धातू असल्याने लोहगड किल्ल्याची अभेद्यता दर्शवण्यासाठी किल्ल्याच्या नावासमोर लोह हे विशेषण जोडून किल्ल्याचे लोहगड असे नामकरण केले गेले असावे. काय आहे लोहगड किल्ल्याचा इतिहास आणि लोहगड किल्ला कसा आहे, चला आपण पाहूया. इसवी सन चौदाशे एक्क्याण्णव साली मलिक अहमदने लोहगड किल्ल्याचा ताबा मिळवला. सोळाशे छत्तीस पर्यंत हा मुलूक अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात होता. निजामशहाच्या ऱ्हासानंतर हा किल्ला विजापूरच्या आदिलशाहीच्या ताब्यात आला. सोळाशे छत्तीस ते सोळाशे सत्तेचाळीस पर्यंत हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात राहिला. छत्रपती शिवरायांनी इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली लोहगड किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. आकर्षक दिसणाऱ्या या पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसतो गडाचा पहिला दरवाजा, म्हणजेच गणेश दरवाजा. किल्ल्यावर आजही मोडकळीस आलेल्या काही शिवकालीन तोफांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात.
किल्ल्याच्या पहिल्या उंच बुरुजावरती असलेला हा महादरवाजा. छत्रपती शिवरायांनी जानेवारी सोळाशे चौसष्ट साली सुरतवर पहिल्यांदा छापा टाकला. सुरतच्या लुटीमध्ये मिळालेला सर्व खजिना राजगड किल्ल्यावर जात असताना नेताजी पालकर यांच्या आधिपत्याखाली लोहगड किल्ल्यावर असणाऱ्या एका कोठारामध्ये ठेवण्यात आला होता. पुढे याच कोठाराला लक्ष्मी कोठी या नावाने ओळखले जाऊ लागले. जिथे सुरतचा खजिना ठेवला होता हीच ती लक्ष्मी कोठी.
लोहगड किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर विंचवाच्या आकाराचा एक कडा पाहायला मिळतो. हाच तो लोहगडाचा विंचू कडा. लोहगड किल्ल्यावरील एक वैशिष्ट्यपूर्ण जागा म्हणजे किल्ल्यावर असणारा हा सोळा कोनी तलाव. बांधताना सर्व बाजूंनी या तलावाला सोळा कोन असल्यामुळे त्याला सोळा कोनी तलाव असे संबोधले जात असावे. पिण्याच्या आणि वापराच्या पाण्यासाठी या तलावाचा वापर होत होता. छत्रपती शिवराय आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये मोगलांना दिलेल्या तेवीस प्रमुख किल्ल्यांमध्ये लोहगड हा किल्ला देखील होता. कालांतराने शिवरायांनी मोगलांशी केलेला तह मोडीत काढला आणि लोहगड किल्ल्यासह इतर अनेक किल्ले जिंकून पुन्हा स्वराज्यात आणले. नंतरच्या काळात पेशवाईच्या उत्तरार्धात हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पुढे अठराशे पंचेचाळीस पर्यंत हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात राहिला. त्यानंतर भारत स्वतंत्र होईपर्यंत लोहगड किल्ला भोर संस्थानांच्या नियंत्रणाखाली राहिला.
हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.